वर्धा शहरालगत असलेल्या महाडा कॉलनीतील रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेत आणि त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होतोय पर्यायी रस्ता नसल्यामुळे वाहन चालकांचे सुद्धा हाल होत आहे याच खड्ड्यांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मिलिंदा आडे तुम्ही काय सांगाल नेमका काय प्रॉब्लेम आहे मागील दोन वर्षापासून मी या रोडवर अपडाऊन करतोय आणि हा इतका खराब आहे की जाताना आम्हाला फार जवळचा आहे पण खूप त्रास होतो आणि याच्यामध्ये काय करतो गड्डे झाल्यावर ती तिथे विटांचा आणि मलबा आणून टाकतात त्यात आपले फळशीचे तुकडे सुद्धा ता असतात टायर डॅमेज होतात आणि हा दोन वर्षापासून मी बघत आहे कंटिन्युअस त्रास आहे दररोज जवळपास दोन ते तीन हजार पाच हजार नागरिक इथं प्रवास करते शाळेत जाणारे जो स्कूल व्हॅन आहे ते सुद्धा इथं इथूनच जाते पण आपण बघितलं या रोडची स्थिती इतकी दयनीय झाली आहे का मोठे मोठे इथं गड्डे पडले आहे आणि त्या गड्ड्यात पूर्ण पाणी म्हणजे तुम्ही इथं अजून प्रशासनाने याच्यामध्ये असं केलं आहे का आपली जो चूक आहे ते झाकण्यासाठी प्रशासनाने परत या पाण्यात पूर्ण विटाचे आणि दगडाचे पूर्ण जो चूर होते ते टाकून ठेवले आहे ज्यामुळे जा लोक इथं अपघातून पडत आहे आणि जे कार्य सम्राट म्हणून पूर्ण वर्धा शहरामध्ये ज्याने बॅनर लावलेले जनतेचे प्रतिनिधी दहा वर्षापासून आहे पण दहा वर्षापासून ह्या रस्त्यावर म्हणजे दोन वर्षापासून इच्छा नागरिकांना जे असुविधा होत आहे रस्त्यामुळे आणि इथून बरेचसे मुलं ट्युशनला जातात शाळेला जातात कॉलेजला जातात त्यांना किती मोठा त्रास होते आता याकडे प्रशासन कधी लक्ष देतं हे पाहण्यात एवढंच महत्वाचं आहे नाही तर या ठिकाणी मोठी अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे कॅमेरामन शिरामे श्रीरामेसोबत मी मिली अंडे झी चोवीस तास वर्धा